मागच्या दोन वर्षात आम आदमी पार्टीच नाही तर इतर सर्व राजकीय विरोधी पक्षात जे काम करणारे नेते आहेत, अशा अनेक पक्ष नेत्यांना ईडी, सीबीआय, I टीच्या दडपशाहीला बळी पाडून ह्या भारतीय जनता पार्टीने अटक केलेली.
ही महाशक्ती म्हणजे कुणाची? तर मोदींची आणि शहांची. ही महाशक्ती पाठीशी असेल तर लोकशाहीवर उघड उघड बलात्कार करण्याचं काम.
मग त्यांना मला माझा त्यांना प्रश्न आहे, ज्यावेळेस अरविंद केजरीवालांना तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये संघटनेत समावेश करून घेतलं त्यावेळेस अरविंद केजरीवालबद्दल तुम्हाला माहिती नव्हती का?
पीएमएलए कायद्याअंतर्गत भारतीय जनता पार्टीने अशी अमेंड केली, अशी तरतूद केलेली, आता पहिले जेलमध्ये टाकायचं आणि मग त्याच्यावरती इन्क्वायरी होणार.
हे अजित पवार सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला म्हणून चार दिवसापूर्वी तुम्ही सांगताय आणि त्यांना लगेच तुम्ही मुख्यमंत्री म्हणून घेताय.
सिंचन घोटाळा.
हे देशातलं आरूढ झालेलं गेली दहा वर्षापासून हे मोदी आणि शहाचं सरकार ज्या पद्धतीने अन्याय देशाच्या शेतकऱ्यांवरती, कामगारांवरती, कष्टकऱ्यांवरती आणि सगळ्या जाती धर्माच्या घटकावरती जे करू पाहतंय हे निव्वळ राजकारण आणि खुर्ची जपण्यासाठी.